परिचारकांच्या कार्यकर्त्यांची बातच न्यारी, पठ्ठ्याने हातावर गोंदवले नाव! अलीकडच्या काळात एखादा कार्यकर्ता आपल्या नेत्याप्रती प्रेम दाखवण्यासाठी काय करू शकतो याचा अंदाज बांधणं आता कठीण झालं आहे. रक्ताने पत्र लिहिणे, पायी यात्रा करणे किंवा हातावर नाव गोंदवून घेण्याचा ट्रेंड सध्या जोर धरू लागला आहे. असो. पंढरपूर तालुक्यातील गादेगाव येथील संदीप कळसुले या पांडुरंग परिवारातील कार्यकर्त्याने माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे नाव हातावर गोंदवून आपल्या नेत्याप्रती निष्ठा व्यक्त केली आहे. हातावर नाव गोंदवत असताना खूप मोठ्या प्रमाणावर त्रास होत असतो. या अशा पद्धतीचा त्रास सहन करून पंढरपूर तालुक्यातील गादेगाव येथील संदीप कळसुले या कार्यकर्त्याने आपल्या नेत्यावर असलेले प्रेम दाखवून दिले आहे. पूर्वी हातावर आईचे, पत्नीचे किंवा प्रेयसीचे नाव गोंदवले जायचे. परंतु आताच्या काळात आपल्या हातावर नाव गोंदवून आपल्या नेत्याप्रती किती प्रेम आहे हे दाखवून दिले जात आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.